समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे Chaitra Purnima. Chaitra Purnima आलेली आहे उद्याच्या दिवशी शनिवारी आणि 12 तारीख आहे. तर ह्या दिवशी आपल्याला अशा 5 ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे ज्याच्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, घरामध्ये सुख शांती नांदते आणि घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, घरामध्ये ऐश्वर्य भरभराटी होत असते. त्याच्यामुळे स्वस्तिक आपल्याला आपल्या घरामध्ये निश्चितच काढायचं आहे. आता ते 5 ठिकाणी स्वस्तिक कसं काढावं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आज शुक्रवार आहे आणि आज शुक्रवारच्या दिवशी आमची जी कुलदेवी आहे, आमची जी चामुंडा आहे, तर आज चौदस आहे. तर चौदसच्या दिवशी आमच्या कुलदेवीला आरती लावली जाते 14 देव्यांची, जी कोणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी परंपरा असते. काही ठिकाणी पूर्णाची लावली जाते आणि काही ठिकाणी जे कणिक असतं त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून असे 14 दिवे केले जातात. त्याच्यामध्ये गाईचं तूप आणि वाती ठेवून देवीजवळ प्रज्वलित केले जातात. देवीचा मंत्र जाप केला जातो, देवीची पूजा आराधना केली जाते आणि देवीला विनंती केली जाते की माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे. तर जसं तुमच्याकडे परंपरा असेल, आता उद्याच्या दिवशी असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही काय करायचं, उद्याच्या दिवशी तुम्ही पूर्णाची असेल तर नक्कीच पूर्णाची आरती आपल्या देवीसाठी लावायची आहे उद्या. आणि नंतर न 5 ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता 5 ठिकाणी स्वस्तिक कसं काढावं ते सांगते. बघा, आपल्या घरामध्ये कोणाची वाईट दृष्ट लागू नये, घरामध्ये सुख शांती नांदावं याच्यासाठी 5 स्वस्तिक काढले जातात. जे पहिले स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या जो दरवाजा आहे, मेन डोर आहे, तो स्वच्छ पुसून तिथं हळदीचं आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. हळदी अक्षता धूप धूप लावून त्याची पूजा करायची आणि असं म्हणायचं की माझ्या घरामध्ये आलेल्या व्यक्तीची जे मनात जे काही इच्छा काही असेल त्याचे वाईट विचार त्या क्षणी नष्ट होऊ दे आणि माझ्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नको देऊ, लक्ष्मी मातेचं आगमन माझ्या घरामध्ये होऊ दे असं आपल्याला म्हणायचं आहे. जे पहिलं स्वस्तिक काढताना त्याच ठिकाणी आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे आपल्या उंबऱ्यावर. नंतर ना आपल्याला घरामध्ये आल्यावर जे दुसरं स्वस्तिक आहे ते दुसरं स्वस्तिक आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघरामध्ये का काढावं, तर आपल्या देवघरामध्ये जे आपल्या देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी, आपल्या आपल्या घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी आणि आपण जी पूजा केलेली आहे ते आपल्या म्हणजे देवापर्यंत पोहोचण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना कधीही बघा 2-4 थेंब ठेवायचे, आजूबाजूला 2 रेषा ओढायला बिलकुल विसरू नका. ते स्वस्तिकची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तिसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या गॅसच्या ओट्याजवळ काढायचं असतं. आपल्या गॅसच्या जवळ का काढायचं, गॅसच्या ओट्याची जी भिंत आहे तिथं तिसरं स्वस्तिक काढायचं, कारण की तिसरं स्वस्तिक तिथं काढल्याने तिथं अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि अन्नपूर्णा आपल्या घरामध्ये अन्नधान्याला बरकत राहण्यासाठी किंवा अन्नधान्याला चविष्ट लागण्यासाठी आणि जे अन्न केलेलं आहे ते आपल्या घरातल्या लोकांना आरोग्य चांगले राहण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपल्याला जे तिसरं स्वस्तिक आहे तिथं काढायचं आहे आणि देवी मातेला विनंती करायची आहे, अन्नपूर्णा मातेला. आणि जे चौथं स्वस्तिक आहे ते आपलं जे कपाट आहे बघा, ज्या ठिकाणी आपण लॉकर असतं, ज्या ठिकाणी आपलं पैसे वगैरे असतात किंवा महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात, त्या ठिकाणी आपल्याला चौथं स्वस्तिक काढायचं आहे. ते चौथं स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जे धन येतं त्याला बरकत राहू द्या, आलेलं जे धन आहे, लक्ष्मी आहे ते स्थिर राहू द्या, कशाचीच कमतरता माझ्या घरामध्ये राहू नका देऊ, असं आपल्याला ज्या तिथं स्वस्तिक काढताना म्हणायचं आहे. आणि सतत नामस्मरण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं नामस्मरण करायचं आहे आणि स्वस्तिक काढायचं आहे. जे पाचवं स्वस्तिक आहे ते आपल्या कपाटावर काढायचं आहे. जी आपली कपाट आहे, जी मेन डोर म्हणजे आपली जी ज्या ठिकाणी आपण म्हणजे पैसे वगैरे कागदपत्र ठेवत असतो, त्या तिजोरीचा जो भाग झाला तो वेगळा झाला आणि कपाटीवर एक वेगळं काढायचं असतं. त्या ठिकाणी सुद्धा एक मांगल्याचं स्वस्तिक म्हणून आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा प्रकारे 5 ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, घरामध्ये भरभराटी होण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक हे शुभचं चिन्ह आहे आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, कशाचीच कमतरता राहत नाही, आलेल्या गेलेल्या व्यक्तींचं नजर आपल्या घराला लागत नाही, त्यामुळे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. दुसरं म्हणजे अजून मी तुम्हाला सांगणार आहे, उद्या Chaitra Purnima आहे, तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये हे करायचं आहे. बघा, कापूर घ्यायचा, भीमसेन कापूर घ्यायचा. भीमसेन कापूर घेऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहे. हा अख्ख्या लवंगा घ्यायच्या दोन, आणि दोन लवंगा घेऊन तो कापूरसोबत जाळायचा आहे संध्याकाळच्या टायमाला. असं केल्याने लक्ष्मी मातेला, कारण की लवंगा खूप अतिशय प्रिय आहे, तर अशा केल्याने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाते, घरामध्ये वाईट नजर दृष्ट बाधा झालेला असेल तो निघून जातो, घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या 4-5 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या आवर्जून करायच्या आहे. देवी मातेची सेवा करायची आहे, सत्यनारायणचं पूजन करायचं आहे आणि परत न आपल्याला ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवी मातेवर कुमकुम आचमन करायचं आहे, म्हणजे देवीचं कुमकुमने आंघोळ करायचं आहे, अभिषेक करायचा आहे, हवन करायचं आहे. घरातल्या छोटासा जो हवन मी तुम्हाला सांगितला तशा प्रकारे आपल्याला छोटासा हवनसुद्धा करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या देवीसाठी, कुलदेवीसाठी आरती लावायची आहे. तर अशा ह्या सगळ्या सेवा करून बघा, अनुभव घेऊन बघा, कारण की कुलदेवीची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, त्या घरांचं लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, त्या घरामध्ये कशाचीच अडचण येत नाही आणि कुलदेवी कुलमाता आपली रक्षण करत असते, आपल्या घराचा सांभाळ करत असते. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं करणं करायचंच आहे. उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठा, लवकर उठून आपल्याला हे जे छोटे छोटे जे सेवा आहे ते करून घ्यायचे आहे. आवर्जून करा, अनुभव घेऊन बघा. देवीची सेवा केल्याने त्या घरामध्ये कोणती अडचण तर येतच नाही, पण ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल, ज्यांना नोकरी मिळतच नसेल, ज्यांच्या घरामध्ये लग्न होत नसेल, मुलाबाळांचे काहीतरी प्रॉब्लेम येत असतील तर कुलदेवीची सेवा करा आणि ह्या सगळे अनुभव जे संकट आहे, दुःख आहे त्यांचा नाश करा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना स्वतः पाठवा. श्री स्वामी समर्थ.